खूप दिवसानंतर एक स्वप्न जगायला चाललोय माझ्या लहानपणीच्या गावात, जिथे प्रत्येक घरात मन जोडणारे माणसं राहतात. आपलं घर, आपलं गाव, त्या आठवणी लहानपणीच्या मनात अजूनही घर करून आहे. त्या जुन्या घरापासून ते मंदिराच्या घंटेपर्यंत सगळं तसंच्या तसंच आहे, जसं लहानपणी होतं. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावाचं सौंदर्य आणि आमच्या गावातलं गंगाजी बापूचं मंदिर. मित्रांनो, हा ब्लॉग मराठी आणि हिंदी दोन्ही भाषांमध्ये असणार आहे. चला मग करूया सुरुवात.
लगभग 4:30 बज चुके हैं, तो अभी हम लोग जा रहे हैं नानी के पास. मतलब सीन क्या है कि मामा जो है गांव में रहते हैं, लेकिन नानी जो है यहाँ से कम से कम 2-2.5, नहीं, हाँ, 2 किलोमीटर दूर है मंदिर है, जहाँ पे मेरे नाना जो है पुजारी है. तो वहाँ पे नाना और नानी दोनों साथ में रहते हैं. तो अभी फिलहाल हम लोग वहीं पे जा रहे हैं. एक नदी है यहाँ पे, यहाँ से अभी थोड़ा ही बाकी है, मतलब 10-15 मिनट का रास्ता है बस. सीन ऐसे हुआ था कि 3 दिन पहले यहाँ पे पूरा पानी भर गया था. तो पीछे आप देख सकते हैं ना, पूरा पूरा जो रोड दिख रहा है ना, वहाँ पे पूरा पानी भर गया. अभी फिलहाल तो बारिश रुक गई है, उसके कारण पूरा खाली हो गया, पूरा पानी भर गया. अभी अच्छी बात है कि बारिश रुकी है, वरना यहाँ से पूरा तैर के आना पड़ता है. एक से एक जोकर है हमारे साथ. मेरे को फोटोग्राफर और वीडियोग्राफर दोनों बना के रखा है. और ये देखो, हमाल भी साथ में बना के रखे. ये अरे पैसे पडले पैसे.
चला.
ते लहान मंदिर आहे तिथे, म्हणजे जे देव आहे तिकडचे गंगाजी बापू, त्यांचा जीव गेलेला आहे आणि ह्या मंदिरामध्ये समोरच्या त्यांची मेन समाधी आहे.
जीव म्हणजे जीव गेलाच नाही, जिथं समाधी घेतलेली ज्ञानोबा सर.
हा.
ज्ञानोबा महाराज.
जिवंत समाधी.
म्हणजे सगळी तयारी करून ठेवली होती त्याने आधी. म्हणजे ते माड फीड बांधून मटक ते सगळं करून मग तिथं मांडी घालून बसले आणि तिथंच हे म्हणजे त्याचे हे झाले होते.
हा. अच्छा.
आणि मग इकडं त्याची समाधी बांधली इकडं मंदिर.
हे मेन मंदिर आहे. हे मंदिर तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आधी आजी आणि आजोबाची भेट घेऊन येऊ, कारण की ते आम्ही सकाळपासून आलोत ना, तेव्हापासून वाट बघतायत.
त्यांना भेटून येऊ आधी आपण.
अंगणात आमची आतुरतेने वाट पाहणारे दोन निरागस चेहरे. हे माझ्या आईची आई आणि बाबा. खूप दिवसानंतर यांना पाहिलं. ह्या एका क्षणासाठी ही दोन माणसं किती आतुर होती हे त्यांच्या डोळ्यातील आनंदच सगळं काही सांगून गेलं.
आधी पाया पडून झाले, परत पाया पडताना व्हिडिओ काढायचा. मित्रांनो, कधी पिवळी चिमणी बघितली का? तर शहरात तर चिमण्या बघायलाच नाही भेटत, पण हे बघा, पिवळी चिमणी आहे.
हे आहे आपल्या गावचं हृदय, गंगाजी बापू मंदिर. शेकडो वर्षाची परंपरा आणि भक्तांच्या मनातील अतूट श्रद्धा. या मंदिरातल्या प्रत्येक घंटानादात आपल्याला भक्तीचा अनोखा स्पंद अनुभवायला मिळतो. प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव गावकऱ्यांसाठी फक्त सोहळा नाही, तर एकत्र येण्याची, आपुलकीने जगण्याची संधी असते. गंगाजी बापूच्या चरणी बसल्यावर मनाला मिळणारी शांती ती शब्दात सांगताच येत नाही. बालपणापासून आजपर्यंत कित्येक पिढ्या या मंदिराशी जोडल्या गेल्या आहेत. आजही गावाबाहेर राहणारे लोक इथे परत आल्यावर पहिल्यांदा बापूच्या दर्शनाला येतात, कारण हे फक्त मंदिर नाही, तर आपल्या गावचं आध्यात्मिक केंद्र आहे. गावच्या मातीचा सुगंध, परंपरेचा वारसा आणि गंगाजी बापूचा आशीर्वाद हेच पुढच्या वाटचालीसाठी बळ देतात.
मित्रांनो, मंदिर तर आहेच, पण त्याचे मेन हायलाईट आहे ह्या जागेची, ते म्हणजे ही नदी, गोदावरी नदी. दिवसाने असं ट्रेडिशनल चुलीवर बनवलेलं जेवण जेवणार. लाईट येईपर्यंत दिव्यानेच दिसतील. हा एक उपाय केलाय मच्छर पळवण्यासाठी, कारण की इथे थोडं ओलं आहे ना, तर मच्छर वगैरे खूप चावतात, त्यासाठी हे केलेलं आहे. हे जे आपले नारळाचे साल असतात ना, ते टाकल्यात आणि त्याच्यावर कडुलिंबाचा पाला आहे.
कडुलिंबाचा पाला.
आता अंधारात तर काय एवढं दिसत नाही, पण उपायकारक आहे. आपण घरामध्ये गुड नाईट वगैरे लावतो त्याच्यापेक्षा कितपर हे आहे, म्हणजे फायदा तर होतो त्याने.
हे बघा, ट्रेडिशनल जेवण.
आता होईलच तयार. तयार झाले की मस्त जेवण घेऊ आणि मग संध्याकाळी इथे पोथीचा कार्यक्रम असतो मंदिरात, तिकडे जाऊया. पोथी चालू झाली आहे आता.
होय ग शुभांगी.
सगळे इथेच बसलेले आरतीला. तर मंदिरात पण जागा असते, पण समोर घराच्या. तर आता वेळ झाली कमीत कमी 12 वाजलेत. तर आजचा व्हिडिओ इथेच संपू. दिवसभर खूप मजा केली, तुम्ही पण एन्जॉय केला असेल व्हिडिओ. तर पुढच्या पार्टमध्ये अजून इंटरेस्टिंग आहे, म्हणजे उद्या जे आहे अजून वेगळ्या ठिकाणी जाणार आहे फिरायला, त्याचा पण ब्लॉग येईल लवकरच. एडिट वगैरे करायला खूप वेळ पण लागतो ना, तर पुढच्या ब्लॉगमध्ये अजून मजा येईल.